शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे.
दहा रुपये आणि पंधरा रुपये कारखानदारांनी दिले हो, कारखाना दारिद्र्य रेषेच्या यादीत जाणार आहे अजिबात नाही. हे सगळे गब्बरसिंग आहेत. शेतकऱ्याच्या पाठीशी यांनी उभा राहिलं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये ऊस हे एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडं वसंतदादा इन्स्टिट्यूटकडं नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, सोलापूर या भागामध्ये ऊसाचं अतिशय नुकसान झालं. ऊस पडला, काही ठिकाणी वाहून गेला, काही ठिकाणी जमिनीची माती गेली आणि त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे, किती नुकसान झालं आहे याचा आढावा घ्यायची गरज होती. ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं स्वरूप पाहिल्यानंतर उद्याच्या बारा तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्याचे अध्यक्ष यांची बैठक इथं बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्या संबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल. आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. आम्हाला थोडं आश्चर्य असं वाटतं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादनाच्या करून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती त्यांना करू. आणि उद्याच्या बारा तारखेच्या मिटिंगमध्ये काय काय करता येईल, कसं मदत करता येईल या संबंधीचं धोरण हे ठरवलं जाईल.
सर, केंद्रातनं असताना तुम्ही मुख्य मदत.
कार नाही नाही कारखान्याचा कारखान्याचा जो निर्णय घेतलेला आहे पंधरा रुपये देण्यासंदर्भातला, त्याला काही शेतकरी नेत्यांचा देखील विरोध होताना दिसतो. त्यांचं म्हणणं की शेत शेतकऱ्यांकडूनच हे पैसे घेतले जाणार आहेत आणि ते मुख्यमंत्री निधीला पुन्हा त्यांनाच ते पैसे दिले जातील.
नाही, आमचं साधं म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली, त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे.
मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो कोळून प्यालेला आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता पर टनाला जवळजवळ सत्तावीस साडेसत्तावीस रुपये होते. पवार साहेबांच्या काळापासूनच होत आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा. बरं, यांना नफा होत नाही का? मग तुम्ही एका बाजूला थक हमी घेता, दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता. गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय उभा चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यांना कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता. गोपीचंद पडळकर जे म्हटले तसं तुम्ही थक हमीला दहा दहा हजार रुपये कोटी कर्ज घेता, दारू काढायला कारखान्याचे लायसन घेता, त्याला कर्ज घेता. मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात? जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात? वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता. ते काय तुम्ही शेतात गांजा लावलाय, त्या गांजाचे पैसे आहेत तुमच्याकडं? अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या ऊसाच्या फडात सोडलेले सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडोसानं राजकारण करायचं आहे का? तर मुख्यमंत्री बोलले म्हणून मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्याकडं, दोन साखर कारखान्याच्या मधलं अंतर काढून टाका पंचवीस किलोमीटरचं आणि मागल त्याला कारखाना काढण्याचं लायसन्स द्या. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि दहा रुपये पंधरा रुपये कारखानदारांनी दिले हो, कारखाना दारिद्र्य रेषेच्या यादीत जाणार आहे अजिबात नाही. हे सगळे गब्बरसिंग आहेत. शेतकऱ्याच्या पाठीशी यांनी उभा राहिलं पाहिजे.